विधानसभेला मिळालेल्या धक्कादायक आणि अनपेक्षित विजयानंतर जी तयार केलेली शिवसेना गुजराती लोकांच्या खोटपाण्यावर जगणारी त्यांचे नेते पुरळून गेले काही नेते तर एवढे पुरळले की ते लागले लागलेलं काय ते म्हणायला लागले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ही संपूर्ण ज्या वंदनीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी आणि या कल्याणासाठी हे शिवसेना नावाचं वृत्त उभा सावलीमध्ये त्याच्या असंख्य मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत राहिला या शिवसेनेशी हल्लेल्या ताटात प्रतारणा करायला तुम्हाला लाज कशी हे म्हणणं म्हणजे झंडूबाम लावून मुळमुळू रडण्या इतकं सोपा सफाप बालवाडीतल्या लहान लेकरासारखा खाऊ संपून टाकण्या इतकं ते शिवसेना संपवून सोपं आहे का तर जर तसं असतं तर लाख संकट आली पण शिवसेना त्याच्या छाताडावर उभा राहून आज घडदोड करते अनेक संकटांना पूर्ण होती लिहिते तुम्ही तीच झाड की पत्नी परंतु इतिहास लिहिला जाईल तेव्हा खुद्दार आणि ठाकरेंच्या बाजूने म्हणून आमचं नाव लिहिलं जाईल आणि गद्दार यांच्या बाबतीमध्ये कुठल्या तरी नाव असतील याचाही विचार करा इतिहास चांगल्यांची नोंद ठेवतो खराब जे असतात ते डस्टबिनमध्ये जातात आणि तुम्ही देखील कचऱ्याच्या पेटीतच जाणार आहे आणि तुम्हाला भारतीय जनता पार्टी